असणार आहे खूप गंभीर गंभीर विषय असणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि कसे आहात? हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचं सकाळचं चहा नाश्ता वगैरे विचारत आहे. सकाळचं म्हणजे माझ्यासाठी सकाळ आहे, कारण आज आहे शनिवार आणि मी झोपले होते, उशिरा उठली आहे, त्यामुळे मला आवरायला पण वेळ झालेला आहे आणि आता साडे अकरा वाजलेले आहेत. माझा नाश्ता आत्ता झाला आहे म्हणून मी तुम्हाला विचारत आहे की तुमचा नाश्ता वगैरे झाला आहे का? आणि तुम्हाला दिसत असतील, हे बघा माझे डोळे सुजतातच, कमी होत नाहीत, रोज सुजतात. तर मी डॉक्टरांकडे लवकरच जाणार आहे, तर बघूया, माझी डेट डॉक्टरांनी दिलेली आहे, त्याच वेळेला मला जावे लागेल. तर <clears throat> पांढरं काहीतरी पडलंय माझ्या शर्टवरती, बरोबर की नाही? तर चला, विषय गंभीर असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा बरं का. तर <clears throat> माझे कोकण कोहू कसे ओरडतात बघितले का? लय कालवा करतात. तर ते ओरडत होते म्हणून मी हे केलं होतं. ते बघा परत सुरू झालं त्यांचं. खायला ठेवलंय, पाणी ठेवलंय, तरी पण ओरडतात, खूप कालवा करतात. का कालवा करतात माहिती आहे का? त्यांना आता गॅलरीत नेत नाही आहे मी म्हणून. तर गॅलरीमध्ये न नेण्याचं रिझन आहे की पाऊस भुरभुर येते अधूनमधून, आणि मग ते कसं होतं, पाणी चटकऱ्याने त्यांच्याकडे आले ना तर जो खाली पेपर टाकलेला आहे तो भिजतो आणि शीचा वास सुटतो त्यांच्या. प्लस त्यांना थंडी पण लागेल म्हणून मी नेऊन ठेवलेलं नाही आहे. मध्ये आहे तर बघा त्यांचा कालवा किती आहे. <laughs> इथे ह्या कोपऱ्यात आहेत बरं का, इकडच्या कोपऱ्यात आहेत ती, त्याच्यामुळे त्यांचा आवाज जास्त येतोय. लय लय ओरडतात लय आणि लय कालवा करतात. त्यांना बाहेर नेलं ना, तुम्हाला सांगते, बाहेर अजिबात ओरडाओरडी करत नाहीत, निवांत बसतात मस्त. आणि आत असले की तसं ओरडाओरडी सुरू असते त्यांची. <clears throat> तर चला, विषय म्हणजे आता विषय असा असणार आहे की एक मुलगी म्हणजे सून, सून म्हणणारी, नवीन लग्न झालं, तीन वर्ष झालेलं आहे. तीन वर्षामध्ये ती आत्ता मागच्या वर्षी म्हणजे नाही का, मागच्या वर्षी म्हणण्यापेक्षा आत्ता ती डिलिव्हरी झाली. डिलिव्हरी होऊन दोनच महिने झालेत बरं का. डिलिव्हरी होऊन दोनच महिने झालेत आणि ते बाळ खूप छान आहे, मस्त आहे. परंतु सासरचे लोक दुःखी आहेत. का? तर ते बाळ काळं झाले. तर बाळ काळं झालं ह्याचं काय फरक पडतो? काळं किंवा गोरं <clears throat> याच्याने काय फरक पडतो? देवानी जसं देईल तसं माणसा माणूस असतो, बरोबर की नाही? हा देव घडवतोय त्या व्यक्तीला, डॉक्टर घडवत नाही, आईबाप घडवत नाहीत किंवा कुणीच घडवत नाही, बरोबर की नाही?
त्याचं पूर्ण रचना ही देवानी केलेली असते, कलरपासून ते नखं, बोटं, डोळे बिळे सगळं सगळं. मग जेवानी देवानी जे आपल्याला दिले ते आपण गोड मानून घ्यायचं असतं, बरोबर की नाही? तर एवढा छान मुलगा झालाय तरी पण तो काळा का आहे हे म्हणून त्या सुनेला टॉर्चर केलं जाते, बरं का? तर आता ह्याच्यात त्या लेडीजची काय चूक आहे तुम्हीच सांगा, काय चूक आहे? आणि गा काळं गोरं असं काही नसतं, श्रीकृष्ण सुद्धा काळे आहेत, बरोबर की नाही? मग श्रीकृष्ण सुद्धा काळे आहेत. अरे काळं गोरं हे भेदभाव करणं सोडून द्या. लहान आहे ते बाळ, उद्या परत त्याचे कलर बदलू शकतात. म्हणतात असं की सात कलर असतात लहान मुलांचे, जे हळूहळू टायमिंग नंतर बदलत बदलत जातात आणि एंडिंगचा कलर मग आपल्याला समजतो की ते गोरा आहे काळा आहे. परंतु इथे तर दोन महिन्यामध्येच ती सासू त्या मुलीला बोलते, बाळ असं का झालं, काळच कसं काय झाले, काळच कसं काय झाले. अरे असं काही असतं का? म्हणजेच तुमचे विचार <clears throat> किती घाण बुद्धीचे आहेत असं म्हणावं लागेल. काही लोक अजून पण सुधारलेली नाही आहेत, काही लोकांचे विचार पण अजून सुधारलेले नाही आहेत आणि काही लोकांमध्ये खरोखर अजून पण बदल नाही आहे, बरं का? का नाही आहे हे समजणं खूप मुश्किल आहे आणि खरोखर समजायला पाहिजे. काळं गोरं असं काही नसतं, जे आहे जसं आहे तसं आहे तसं आपण पसंत करावं लागतं. आता आजकाल मुलांचं पण तसंच झालेलं आहे. गोरी मुलगी असली की तिला जास्ती पसंत करतात किंवा तिच्यावरती जास्ती प्रेम करतात, तिच्या मागे पागल होतात, बरं का? पण एक लक्षात ठेवा, हे सौंदर्य आहे, बरं का? हे सौंदर्य ना कधी पण ढलतं, राहतो तो माणसाचा स्वभाव आणि गुण, तर तुम्ही ते बघायला शिका, त्याच्या गोरेपणावर जाऊ नका. तर तुम्ही अंतर्मन त्याचं किती निर्मळ आहे, तुमच्यासाठी त्याच्या अंतर्मनामध्ये किती प्रेम आहे या गोष्टीला महत्त्व द्या, ना की दिसण्याला महत्त्व. तुम्हाला काय वाटतं फ्रेंड्स? माझं तर हेच मत आहे की हे चुकीचं आहे. मी कधीही म्हणजे नाही का असं दिसण्यावरती कधी कोणाला जज करत नाही किंवा दिसण्यावरती मी कधी जात नाही. फक्त मला त्या व्यक्ती त्या व्यक्तीमध्ये त्याचे गुण कसे आहेत, तो माणूस म्हणून कसा आहे हे खूप महत्त्वाचं आहे, बरं का? ते कायमस्वरूपी राहतं, त्याचं वय नसतं आणि ते बदलत पण नसतं, लक्षात घ्या. कायमस्वरूपी असतं, स्वभाव कायमस्वरूपी तसाच असतो, मन कायमस्वरूपी तसंच असतं, ते बदलत नसतं. परंतु सौंदर्य नक्कीच बदलतं. काही काळाने बघा तुम्ही, गोरी व्यक्ती डाऊन व्हायला लागते किंवा वय होईल तसं तसं तिचा स्किनचा कलर बदलत जातो. जर जवानी राहत नाही माणसाची तर सुंदरता कुठून राहणार आहे, बरोबर की नाही? त्यामुळे सुंदरतेवर प्रेम करण्यापेक्षा, सुंदरतेला जास्ती भाव देत बसण्यापेक्षा मी तर नक्कीच सांगेल की तुम्ही ना त्याच्यातले गुण बघायला शिका, खूप महत्त्वाचे आहेत ते. खूप चुकीचं आहे तुम्ही जे करता.
आणि तसंही त्या मुलीमध्ये काय दोष आहे? त्या मुलीचा काय चुकी आहे की ती बाळ तसं थोडं सावळं जन्माला आलंय? अरे यार, मुलं ही मुलंच असतात. मुलं म्हणजे देवाघरचे फुलं असतात, एवढे तरी समजायला पाहिजे तुम्हाला. वय झाले, तुम्हाला सून आली ना, तोंड आले म्हणजे तुम्ही काही लहान नाही आहेत, बरोबर की नाही? <clears throat> या गोष्टीचा विचार करा आणि कलरमध्ये भेदभाव करणं सोडून द्या. माणसांमध्ये सुद्धा भेदभाव करता ना तुम्ही, ते सुद्धा सोडून द्या. एकाला गोड दुसऱ्याला कडू, हे सुद्धा प्रकार बंद करा, खरोखर बंद करा. खूप चुकीचं आहे. आणि आईवडिलांना आपले मुलं काळे नकटे बेरे कसे बी असू द्या, प्यारे असतात, प्यारे, बरोबर आहे की नाही? त्या आईला किती दुःख होत असेल, तिला किती वाईट वाटत असेल जेव्हा तिच्या मुलाला नावं ठेवलं जातं किंवा हिला म्हणलं जातं ते मूल काळा आहे म्हणून, त्यावेळेला तिला किती वेदना होत असतील. अरे स्वतः पण एक आई आहे, सासू म्हणणारी तू पण एक आई झालेली आहे ना गं बाई, तुला तरी समजायला पाहिजे ना. आपण म्हणतो ना की एक आईच आईचं मन समजू शकते, काही लेडीज नाही समजू शकत. लक्षात घ्या, काही लेडीज आई होऊन सुद्धा काही लेडीज समोरच्या आईचं मन समजू शकत नाहीत. आणि हा अनुभव तर मी सुद्धा घेतलेला आहे, बरोबर की नाही? मी माझं काही गोष्टी शेअर केल्या होत्या मुलांच्या, त्यावेळेला मला सुद्धा काही लेडीजनी किती टॉर्चर केलं होतं, किती बोलल्या होत्या, किती ऐकवलं होतं, याच्यावरून मी नक्कीच सांगते, खरंच काही लेडीज अजिबात समजून घेत नाहीत. आई होऊन सुद्धा एक बाई म्हणून तर सोडून द्यावं, लाजीरवाणी गोष्ट आहे. बाईच्या जातीला बाईला बाई छळते, परंतु एक आई एक आई स्वतः आई झालेली असते तरी पण ती दुसऱ्या लेडीजला च्या आईपणाला टोचते, आईपणावर बोलते किंवा तिला त्रास देते, ही कितपत योग्य? चुकीचं आहे आणि मला नाही आवडत. मी माझ्या मुलावरूनच घ्या ना, मुल माझे मुलं मला किती हे केलं तरी मला बघा पावडर लावलेली ना, हे डाग असा पडायला लागलाय हाताला. आत्ता म्हणजे मी आवरलं ना तर ते हाताला लागलेली पावडर असं केली की लागली, हे बघा. <laughs> बापरे, काहीतरी कपडा शोधून क्लीन करावं लागेल. तर थोडंसं या गोष्टीला लक्ष द्या. नक्कीच मी तुम्हाला खरोखर सांगेल, कारण ती एक आई आहे आणि तिच्या मुलावरती तिचं अफाट प्रेम आहे. ते काळं असू द्या, गोरं असू द्या. आणि तसंही तुम्हाला समजायला पाहिजे की तुमचं वय झाले, तुम्हाला मुलांचे कलर बदलतात हे तुम्हाला पण माहिती आहे. आणि तसंही काळा असलं तर काय फरक पडणार आहे? तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का? गाळ्या काळ्याला तुम्हाला हे करायचं नाही आहे का? आणि गोऱ्याला तुम्हाला चाटायचं आहे का?
चाटायचं आहे का गोऱ्याला? अरे भुरसटलेले विचार हे तुमचे अजून पण बदलायची गरज आहे. बदला, खूप चुकीचं आहे तुमचं. जे हे तुमचे विचार आहेत ना खूप घाण आहेत बरं का. आणि हा विषय तुम्हाला असं वाटत असेल का बोलत आहे, पण काही गोष्टी कानावर आल्या ना की मग मला तुमच्याशी शेअर कराव्याशा वाटतात आणि ज्या चुकीच्या असतात त्या नक्कीच मी शेअर करते, बरोबर. तर हा छोटासाच व्हिडिओ फक्त आणि फक्त काही लोकांसाठी की बाबांनो काळं गोरं असं काही नसतं. माणसाचं मन सुंदर असलं पाहिजे. माणसाचं तन सुंदर नसलं तरी चालेल, पण मन मात्र सुंदर आणि निर्मळ असायला पाहिजे, धुतलेल्या तांदळासारखं, बरोबर की नाही. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या. जर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.